आरोग्य मंदिर म्हणे, पण दरवाजे बंद, खिडक्या नाहीत, पण काम कधी पूर्ण होईल याचा काही पत्ता नाही. विनायक नगर बोराडेतील वाडीतील नागरी आयुष्मान आरोग्य मंदिर, जिथं नागरिकांचं आरोग्य सुरक्षित व्हायला हवं, तिथं आज धूळ, घाण आणि अनिश्चितता साचली आहे. 20 कोटी जनजागृतीसाठी मात्र नागरिकांना या नागरी आयुष्मान आरोग्य मंदिर योजनेची माहितीच नाही. हे आरोग्य मंदिर म्हणजे स्थानिक नागरिकांसाठी प्राथमिक आरोग्य केंद्र असं सांगण्यात आलं होतं. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं या कामासाठी निधी मंजूर केला, ठिकठिकाणी जागा दिली आणि केंद्र शासनाकडून सुद्धा निधी मिळाला. पाट्या लावल्या, घोषणा केल्या कागदावर, पण काम मात्र अजूनही चालूच आहे. अजूनही एकही नागरिक आयुष्मान आरोग्य मंदिर सुरू नाहीये. आता नागरिक विचारतात, नेमकं कधी सुरू होणार आणि होणार तरी का? बाहेरून पाहिलं तर इमारतीला पेंटिंग झालंय, बोर्ड लागलाय, पण आता खिडक्या नाहीत, वायरिंग अधुरी आणि सभोवताली प्रचंड घाण. काम सुरू आहे, पण कधी संपणार, कोणत्या टप्प्यावर आहे याबाबत कोणताही बोर्ड नाही, कोणतीही माहिती नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नागरिकांना अजिबात कल्पना नाही. याच काळात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं सरकारी योजनांच्या प्रचारासाठी तब्बल 20 कोटी रुपयांचा निधी बजेटमध्ये ठेवला आहे, पण आरोग्य मंदिरबद्दल कोणालाही माहिती नाही. मग या 20 कोटींचा उपयोग कुठं झाला? माहिती न देता प्रचार केलाय की काय, की प्रचाराच्या नावाखाली पैसा उधळलाय? एका नागरिकानं सांगितलंय, काम सुरू आहे म्हणतात, पण किती वर्ष सुरू राहणार? आम्ही आरोग्य केंद्राची वाट बघतोय आणि आमचं आरोग्यच बिघडतंय. दुसरा संतापानं म्हणाला, पैसा ओतला पण सुविधा नाही. हे आरोग्य मंदिर आहे फसवणुकीचं प्रतीक आहे. बोराडेवाडीतील नागरिक आता गप्प बसत नाहीयेत. ते म्हणतात, आमचा पैसा, आमचं आरोग्य दोन्हींचा हिशोब हवा. महानगरपालिकेनं वेळापत्रक जाहीर करावं, कामाची प्रगती जनतेसमोर ठेवावी, ही मागणी आता जोर धरतीये. कारण मंदिर उभं आहे, पण आरोग्य अजून दाराबाहेर उभं आहे. कामं सुरू आहेत, पण दिशाच नाही. नागरिक म्हणतात, हे आरोग्य मंदिर नाही, आमच्या विश्वासाचं अधुरं वचन आहे. आरोग्याचं मंदिर बंद राहील तर नागरिकांच्या आवाजानंच ते उघडेल. मी आहे जागरूक नागरिक, जो आरोग्याच्या नावावर चालणारा खेळ थांबवू इच्छितो.